चा सम्राट बाबू कोरे, जिद्दीने रचलेला दैवी प्रवास, विस्तृत गौरवगाथा. माझ्या मित्राने कथन केलेली ही गौरवगाथा आहे बाबू कोरे या असामान्य कलाकाराची, ज्याच्या नसानसात मातीचं आणि कलेचं रक्त भिनलंय. केवळ दहावीपर्यंतच्या शिक्षणावर अवलंबून न राहता, हातातील कलेलाच आपलं भविष्य मानून त्याने गरिबीतून यशाचं उत्तुंग शिखर गाठलं आणि मूर्तिकलेच्या क्षेत्रात आपला रुबाब सिद्ध केला. शालेय बाकावरून मातीच्या मंचाकडे: कलेचा बालपणीचा वेध. बाबूचा हा दैवी प्रवास वयाच्या सातव्या वर्षापासून सुरू झाला. गरीब परिस्थितीत मोठे शैक्षणिक स्वप्न पाहणे शक्य नसतानाही त्याच्या डोळ्यांत कलेचं एक वेगळं स्वप्न होतं. शालेय पुस्तकांपेक्षा मातीच्या गोळ्यांकडे त्याचे मन अधिक ओढले जायचे. घरात गणपती बाप्पाची मूर्ती आणली जायची, तेव्हा तो केवळ भक्तिभावाने पाहत नसे, तो त्यांचा गहन अभ्यास करत असे. मूर्तीची प्रत्येक रेखरेषा, मुद्रेतील भाव आणि प्रमाणबद्धता निरखून, "ही रेषा अशी का आहे? या मुद्रेत काय रहस्य दडलं आहे?" अशा विचारांतूनच त्याच्या मनात शिल्पकलेची प्रेरणा फुलली. या कलेतील आवड इतकी तीव्र झाली की त्याने गावातल्याच ज्येष्ठ कलाकार बाबासाहेब हजारे यांना गुरु मानले. बाबासाहेबांनीही या तरण्या रक्तातील तळमळ ओळखली आणि त्याला आपले सर्व ज्ञान मुक्त हस्ते दिले. या गुरुकृपेनेच त्याने शिल्पकलेत आपलं स्थान निश्चित केलं. त्याची खरी शाळा होती सृजनशीलता आणि निरीक्षण. संघर्षाची वादळे, हार न मानणाऱ्या आत्मविश्वासाची कहाणी. 2001 साली बाबूने अत्यंत कमी भांडवलात आपला स्वतःचा कारखाना सुरू करण्याचा धाडसी निर्णय घेतला. आर्थिक चणचणीमुळे ही वाट सोपी नव्हती. मूर्तिकामातून उत्पन्न इतके कमी होते की अनेकांनी त्याला ही कला सोडून इतर कामे करण्याचा सल्ला दिला. परंतु एका सच्च्या कलाकाराप्रमाणे त्याने ठामपणे सांगितले, "जी गोष्ट माझ्या आत्म्यात आहे ती मी कशी सोडणार? माझा आत्मविश्वासच माझा आधार आहे." दिवसभर पोटापाण्यासाठी तो एका प्रेसमध्ये ऑफसेट प्रिंटर ऑपरेटर म्हणून काम करायचा. हातात शाई आणि कागद असला तरी रात्री त्याची बोटे मातीच्या स्पर्शासाठी तळमळत असत. याच कठोर परिश्रमातून त्याचे काम हळूहळू वाढत गेले. लहान घरगुती मूर्तींपासून सुरुवात करून तो आता मोठ्या मंडळांच्या मूर्ती साकारू लागला. कलेचा रुबाब आणि आंतरराज्यीय ओळख. आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. बाबू कोरे हे केवळ मूर्तिकार नाहीत, तर ते या क्षेत्रातील एक प्रेरक व्यक्तिमत्व बनले आहेत. आकडेवारीतील यश: त्यांच्या कारखान्यात आज दरवर्षी 70 मोठ्या मंडळाच्या मूर्ती आणि 1500हून अधिक घरगुती मूर्ती तयार होतात. देशव्यापी ओळख: गणपती बाप्पांच्या कृपेने त्यांच्या मूर्तींनी महाराष्ट्राची सीमा ओलांडून झारखंडपर्यंत आपला ठसा उमटवला आहे. माध्यमांचे प्रभुत्व: केवळ प्लास्टर ऑफ पॅरिसवर न थांबता त्यांनी फायबर आणि मार्बल, संगमरवर सारख्या टिकाऊ माध्यमांतही मूर्ती साकारायला सुरुवात केली. त्यांच्या कामात राष्ट्रपिता गांधीजींचे पुतळे, कर्नाटकमधील मठांचे स्वामी, आकर्षक मोर, हत्ती आणि सिंहावलोकनाचे पुतळे अशा शिल्पांचे वैविध्य दिसून येते. 2025मधील क्रांती: बोलणारी, आशीर्वाद देणारी मूर्ती. बाबू कोरे यांच्या कलागुणांचा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा खरा कसला तो 2000 च्या गणेशोत्सवात त्यांनी एका आगळ्यावेगळ्या मूर्तीची निर्मिती केली, ज्याचा उल्लेख केल्याशिवाय त्यांचीही गौरवगाथा पूर्ण होऊ शकत नाही.
तू विशेष.
बँगलोरमध्ये हालचाल करू शकणारी मूर्ती बनवली गेल्याचे ऐकून त्यांनी आशीर्वाद देणारी मूर्ती साकारण्याचा निश्चय केला. त्यांनी तंत्रज्ञान आणि कलेचा सुंदर संगम साधला. यासाठी त्यांनी मूर्तीमध्ये सेन्सर्स, मेकॅनिकल सिस्टीम आणि ॲटोमायझेशनचा वापर केला. वीरशैव मंडळाने सावळी गावामध्ये हीच अद्भुत मूर्ती बसवली होती. या मूर्तीची खासियत अशी होती की भक्ताने आशीर्वाद घेण्यासाठी तिच्यासमोर मस्तक टेकवताच किंवा पदस्पर्श करताच ती मूर्ती स्वतः उठून आशीर्वाद देताना दिसे. या यांत्रिक परंतु श्रद्धेय मूर्तीचे कौतुक केवळ गावकरीच नव्हे, तर बाहेरगावच्या लोकांनीही केले. त्यांच्या या सर्वांगीण कलागुणांमध्ये या वैशिष्ट्यपूर्ण शोधाचा 100% उल्लेख झालाच पाहिजे, कारण त्यांनी कलेचा वारसा तंत्रज्ञानाच्या जोरावर जपला. यशाचा आधारस्तंभ सौ. अश्विनी बाबू कोरे. या सर्व यशामागे आणि कारखान्याच्या रुबाबी वाटचालीत सर्वात मोठं पाठबळ आहे ते म्हणजे त्यांची पत्नी सौ. अश्विनी बाबू कोरे यांचे. बाबू जेव्हा बाहेरील व्याप सांभाळत असतात, तेव्हा अश्विनी मॅडम संपूर्ण कारखान्याची जबाबदारी अत्यंत उत्साहाने आणि सक्षमतेने सांभाळतात. आज कारखान्यात 5 महिला कर्मचारी काम करतात, पण अश्विनी मॅडम यांचे योगदान अमूल्य आहे. बाबूंच्या प्रत्येक कामात त्यांनी दिलेली साथ हाच त्यांच्या यशाचा आधारस्तंभ आहे. बाबू कोरे यांचा हा जीवनप्रवास सिद्ध करतो की जर तुमच्या मनात जोश, जिद्द, कठोर परिश्रम आणि कलेवर निस्सीम प्रेम असेल, तर दहावीपर्यंतचे शिक्षण किंवा गरिबीची परिस्थिती तुमच्या प्रगतीमध्ये कधीच अडथळा आणू शकत नाही. त्यांच्या या दैवी प्रवासाला आणि भावी कार्याला खूप खूप शुभेच्छा.
तू आरंभ, तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ, तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ, तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ, तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.